शेळद ग्रामपंचायतच्या स्वनिधीतून दिव्यांगांना पाच टक्के निधीचं वाटप. अकोला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांच्या हस्ते शेळद ग्रामपंचायतमध्ये शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी शेळद ग्रामपंचायतच्या स्वनिधीतून पाच टक्के निधी म्हणजे दिव्यांगांना प्रत्येकी पाच हजार रुपये धनादेशाचं वाटप करण्यात आले.
मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी ह्या एकात्मिक बालविकास सेवा योजना बाळापूर कार्यालयामार्फत शेळद अंगणवाडी केंद्रात एक पेड माँ के नाम कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. त्याच अनुषंगाने त्यांनी आपल्या आईच्या नावाने एक झाड लावून वृक्षारोपण केलं. या कार्यक्रमाला शेळद सरपंच सोनुताई उपवर्ट, राजर्षी कोलखेडे, ग्रामसेवक थोरात, दिव्यांग अध्यक्ष प्रकाश अवचार, नंदकिशोर लांडे, पवन गाढे तसेच दिव्यांग लाभार्थी व गावातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.